झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये हा जयकांत जो आहे तो ह्या कृष्णाच्या घरी पैसे मागण्यासाठी आलेला असतो आणि त्याने आपल्याबरोबर खूप काही माणसं आज आणलेली असतात. कारण आता त्याला माहीत असतं की यांनी जर आपली रक्कम दिली नाही तर यांच्या घरामधील जे काही सामान आहे ते धरायचं आणि बाहेर फेकायचं असा या जयकांतचा डाव असतो. आणि जेव्हा मात्र हा जयकांत तिथे येतो आणि ह्या सावित्रीला खूप काही त्रास देऊ लागतो तेव्हा सावित्री ह्या जयकांतसमोर हात जोडू लागते आणि बोलते की माफ करा अहो, मी तुमचे पैसे देते, परंतु तुम्ही असं काही करू नका. तर जयकांत बोलतो की आत्ताच्या आता पैसे टाका. तेव्हा भक्तीसुद्धा ह्या जयकांतला खूप बोलत असते आणि कृष्णा तर खूप भडकते, कारण आता जयकांतने आपल्या माणसांना या कृष्णाच्या घरातील सर्व जे काही सामान आहे ते धरून बाहेर फेकण्यासाठी सांगितलेलं असतं आणि ती माणसे जी असतात ती सर्व सामान धरून बाहेर फेकत असतात. आता कृष्णाही खूप चिडते. कृष्णा इतकी काही चिडते आणि जयकांतवर हातात काठी घेऊन त्याला मारण्यासाठी त्याच्या अंगावर धावून जाते, परंतु तिथे बायजाबाई येतात आणि जी काही ह्या कृष्णाच्या हातातील काठी आहे ती जयकांतच्या अंगावर मारताच ती आपल्या बायजाबाईंच्या डोक्यात लागते. आता बायजाबाई ते हात आपल्या डोक्याला लावतात कारण ती काठी या बायजाबाईंच्या डोक्यात लागलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.